मग आम्हाला खूप आनंद झाला. मास्तरांनी आम्हाला शिकवलं, सगळ्या महिलांना आनंद झाला या गोष्टींचा. नवीन नवीन वस्तू तयार करायला शिकवलं.
पिंपळनेर येथे विद्युत चाकांचे प्रशिक्षण व हस्तकला वस्तूंचे प्रदर्शन संपन्न. खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्था धुळे तसेच खादी व ग्रामोद्योग आयोग, साईबाबा ग्रामीण स्वयंसेवी बहुउद्देशीय विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने धुळे जिल्ह्यातील तब्बल ऐंशी विद्युत चाके मंजूर झालेली आहेत. पिंपळनेर तालुका साक्री येथे चोवीस लाभार्थ्यांना आधुनिक विद्युत चाके मंजूर झालेली होती. या चाकांच्या प्रशिक्षणाचे दिनांक बारा डिसेंबर रोजी उद्घाटन करण्यात आले. साईबाबा ग्रामीण स्वयंसेवी बहुउद्देशीय विकास संस्थेचे ट्रेनिंग असोसिएट राजेंद्र हासे, खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्थेचे जिल्हाध्यक्ष सुरेश बहाळकर यांच्या हस्ते उद्घाटन झाले. दिनांक एकवीस डिसेंबर रोजी या प्रशिक्षणाचा समारोप झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष सुरेश बहाळकर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून मिलिंद कुंभार, संजय बोरसे, महेंद्र जगदाळे, लक्ष्मण कुंभार, प्राध्यापक एस डी पाटील, अनिल बोराडे, रफिक शेख, बीजी सोनवणे, दिलीप खैरनार आदी होते. संत शिरोमणी गोरोबा काकांच्या प्रतिमेचे पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी प्राध्यापक एस डी पाटील व प्रशिक्षणार्थी मीना बोरसे, प्रकाश बागुल तसेच खादी ग्रामोद्योग आयोगाचे चंद्रपूर येथील अधिकृत प्रशिक्षक लक्ष्मण कुंभार यांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणातून सुरेश बहाळकर यांनी विद्युत चाकांविषयीची माहिती दिली, तसेच कुंभार समाजापुढील भविष्यातील आव्हाने याविषयी चिंतन व्यक्त केले. यावेळी त्यांनी समाजातील विविध अडचणी देखील समजून घेतल्या, तसेच खादी ग्रामोद्योग आयोगाच्या विविध योजनांची माहिती उपस्थितांना दिली. कार्यक्रमासाठी सुरेश जगदाळे, विजी सोनवणे, उमेश खैरनार, यशवंत जगदाळे, संदीप जगदाळे आदी मान्यवर व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेखर बागुल यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व समाज बांधवांनी परिश्रम घेतले. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
आज या ठिकाणी धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्थेच्या संकल्पनेतून आणि भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानातून खादी ग्राम उद्योगमार्फत महिला कुंभार समाज सशक्तीकरण या योजनेअंतर्गत आमच्या धुळे जिल्ह्यासाठी एकूण ऐंशी विद्युत आधुनिक चाकांचा प्रस्ताव आम्ही सादर केला होता आणि तो मंजूर झाला आहे. आणि त्याचं प्रशिक्षण दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून धुळे येथून सुरुवात केली आहे. दुसरा टप्पा हा पिंपळ येथील कुंभार समाजाच्या सगळ्या माता भगिनी आणि आमचे जे लाभार्थी आहेत तेवीस, त्यांचं प्रशिक्षण या ठिकाणी आज संपलेलं आहे. मूळ संकल्पना अशी होती की आमच्या कुंभार समाजाची जी कला आहे ती अत्याधुनिक पद्धतीने कशी मांडता येईल आणि त्यासाठी सक्षम कसं करता येईल, आर्थिकदृष्ट्या त्यांना कसं याच्यातून वाव देता येईल यासाठी हे विद्युत चाकांचा प्रस्ताव आम्ही शासनाला पा केला होता. त्याचा पाठपुरावा करून ते मिळाले. या विद्युत चाकामुळे आज ज्या महिला चार चार पाच पाच तास काम करत होत्या त्या महिला एका तासामध्ये आपलं काम उरकून इतर कामामध्ये देखील इतरांना मदत करू शकतात. ही संकल्पना असल्यामुळे ही संकल्पना आज परिपूर्ती झालेली आहे. आणि याचं या चाकांचं या प्रशिक्षण जे चंद्रपूरहून खास आले आमच्या कुंभार समाजाचे लक्ष्मण कुंभार त्यांनी या ठिकाणी दिले. ते एक महिन्यापासून आमच्या या प्रशिक्षणासाठी इथं आलेले आहेत आणि त्यानंतर दुसरा टप्पा आमचा निजामपूरला आहे, ते सुद्धा तिथे जाणार आहेत. आणि ह्या सगळ्या कामासाठी मी आदरणीय बागुल सर, सुरेशजी जगदाळे, उमेशजी आमचे खैरनार या सगळ्यांनी अतिशय पाठपुरावा करून यासाठी आम्हाला भाग पाडलं की साहेब आमच्या महिलांना जास्तीत जास्त या भागामध्ये चाकं द्या. आमच्या महिला खूप आतुरतेने वाट पाहत होत्या आणि त्यांचे खरोखर मला कौतुक करावं वाटतं. या सगळ्या महिलांनी अतिशय दहा दिवसाचं उत्तम प्रकारे प्रशिक्षण केलं आणि त्यांच्या आदर्श इतर आमच्या जिल्ह्यातील महिलांनी देखील घ्यावा. जरी त्या शिक्षणाने कमी असतील परंतु कलेने फार उत्तम आहेत हे उदाहरण आज पिंपळनेर या गावातून दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून मी सगळ्या आमच्या कुंभार समाजाच्या ज्या महिला कलाकार असतील त्यांचं त्यांनी यांचा बोध घ्यावा की आपण देखील महिला कुठे नाहीत, आमच्या महिला आता सक्षम झाल्या आहेत. आणि शासनाचं देखील धोरण आहे की महिला सशक्तीकरण याचा उद्दिष्ट आम्ही याच ठिकाणी धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाजाने करून दाखवला म्हणून मला खूप आनंद होतो. आणि म्हणून मी सगळ्यांचा या ठिकाणी पुन्हा एकदा आभार मानतो. आपले पत्रकार बंधू असतील, आमचे जे सह सहकार्य असतील, आमचे राहुल भाऊ असतील, बागुल सर असतील, मिलिंद भाऊ असतील, या सगळ्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून आज संकल्पनाची पूर्तता या ठिकाणी होते म्हणून मला खूप आनंद होतो. धन्यवाद. जय गोरोबा, जय महाराष्ट्र.
मी चंद्रपूरहून आलेलो आहो. खादी ग्रामोद्योग आयोग मंडळ आयोगातर्फे मी स्किल अँड डेव्हलपमेंटचे ट्रेनिंग देण्याचे काम माझ्याकडे सोपवलेले आहे. आणि इथे पिंपळनेर या गावामध्ये तेवीस महिलांना मी ट्रेनिंग दिलं. ते सुरुवातीला ते गाडगे, मडके वगैरे बनवत होतं. तर त्यांना या स्किल अँड डेव्हलपमेंट म्हणून फ्लावर पॉट, सुरय सुरय छोशा वस्तू आणि त्यांना पण असं माहीत नव्हतं का या मातीमध्ये बा आपण एवढ्या चांगल्या वस्तू तयार करू शकतो बा म्हणून वाटलं नव्हतं. पण या दहा दिवसामध्ये त्यांनी चांगल्या खूप चांगल्या अशा वस्तू तयार केलेल्या आहे. आणि त्यांना मातीची पण जाणकारी नव्हती, पण या खादी ग्रामोद्योग मार्फत क मातीची माहिती वगैरे आम्ही स्वतः दिलेली आहे. इथे माती कशी कशी मळवल्या जाते, मातीला काय कोणती कोणती माती मिक्स केली जाते, तर याला म्हणतात काय टेराकोटा, हे दहा दिवसामध्ये सर्व इथं प्रशिक्षण सर्व बायांनी घेतलेलं आहे. तर त्यांनी खूप सुंदर सुंदर वस्तू तयार केलेल्या आहे. प्रशिक्षणानंतर महिलांना यांना आमच्या खादी ग्रामोद्योगाकडून तीन लाखाचं कर्ज भेटणार. त्याच्यात आमचं खादी ग्रामोद्योग पस्तीस पस्तीस पर्सेंट सबसिडी देतो.
आणि पाच वर्षाचं परत फी असते, पस्तीस पर्सेंट सबसिडी.
मग आम्हाला खूप आनंद झाला. मास्तरांनी आम्हाला शिकवलं, सगळ्या महिलांना आनंद झाला या गोष्टींचा. नवीन नवीन वस्तू तयार करायला शिकवलं, माती कशी तयार करायची हे शिकवलं. आम्हाला पिंपळनेरमध्ये अनुभव नव्हते, आम्ही फक्त मग कच्ची माती फुले बनवत होतो. पण याच्याने आम्हाला खूप चांगलं वाटलं बुवा. आणि पिंपळनेरमध्ये ही सुविधा आली, चाकांची पण आली बुवा. चाकं नव्हते आमच्याकडे, आम्ही ते लाभ घेतलेला आहे सगळ्या चाकांचा. साहेबांनी आम्हाला ते दिलं, खूप अभिन अभिनंदन आहे त्यांचं आला.
Yeah.